Hello hello.
हॅलो हॅलो राजेश दादा, थोडासा इको वाढवा. हॅलो हॅलो, मागा आवाज येतोय का? बस. पुन्हा एकदा शाहीर महेश शिंदेचा तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा करून मी माझ्या दुसऱ्या फेरीला सुरुवात करणार आहे. लक्ष असू द्या, दोन मिनिटं कोणी वाजवायचं नाही, शांत राहायचं. बाई, मी पहिल्या वेळी सांगत होतो, बाई मी जरी नवीन शाहीर असलो तरी तुम्ही जे जे बोला त्या त्या प्रत्येक शब्दाला शब्द भिडून तुमच्या मागे येणार आहे, लक्ष असू द्या. बाई काय म्हणल्या, बुवा तुम्ही जे मला अंगुराचं गायलात ते चुकीचं आहे. बाई, महिलेच्या आवाजामध्ये आणि पुरुषाच्या आवाजामध्ये थोडाफार उन्नीस बीसचा फरक असतो, आणि तरी पण तुम्हाला जे चुकीचं वाटलं असेल तर मी एक नवीन शाहीर आहे, माझ्याकडनं कुठेतरी स्वरात वरती खाली झालं असेल तर ते तुम्ही समजून घ्या, कसं असू द्या. पण पण बाई काय बोलल्या, माझ्या स्तवनावर स्तवन जी देवाला मी नटेश्वराला जी विनवणी केली त्याच्यावर रसिक प्रेक्षकांनी खरं बोलून सांगायचंय, माझी चाल चुकीची होती काय? होती का चुकीची माझी चाल? बाई, जर टीका टिप्पणी करायला विषय नव्हता ना तर दोन तीन इथे कटिंग मारून गेला असतात. आम्ही आयोजक होते, हे जे मंडळ आहे मुंबई मंडळ ते आयोजक होते, तुम्हाला काय बोलले नसते. परंतु खोटं बोलून रेटून बोलायचं काम नाही करायचं. मी काय केलं होतं, माझे वंदन नटेश्वरा तुला. आता माझा वर आवाज काळी चार काळी पाचच्या आतमध्ये आहे, बरोबर ना? मग माझा आवाज जर काळी चार पाच काळी पाचच्या असेल तर तुमचा माझे वंदन नटेश्वरा तुला असं बोलू का? टीका टिप्पणी करताना मी सांगत नाही, मी शाहीर नाही आहे, पण मी सांगत ना माझा गुरु आहे ना पक्का आहे, माझा गुरु पक्का आहे, लक्षात असू द्या. याच्यानंतर पण जेव्हा जेव्हा मला चॅलेंज केलं ना, याच्यानंतर तुम्ही मला बाहेर कुठं ओपन नाही भेटणार. बाई, माझ्या आज ह्या बाजूला तुम्हाला सांगणं आहे, जर इथे कोणी एज्युकेशन आपला जर ओपन नाही सांगणार तरी पण तुम्हाला सांगतो, तोडीस तोडच तुम्हाला कार्यक्रम देणार. हा, मी आज गेली तीन वर्ष गातोय आणि तीन वर्ष असा गातोय ना, म्हणून तर या संपूर्ण महाडकरांनी एवढं डोक्यावर घेतलेलं आहे महेश बुवाला. महेश बुवाला या महाडकरांनी डोक्यावर त्यासाठी घेतलेलं आहे.
मी एवढी गोड चाल गायली, आता माझा स्केल वरचा आहे साहिल दादा, माझा स्केल वरचा आहे, मग आवाज पण वरचा येणार ना. मी कसं गायले? माझे वंदन नटेश्वरा तुला, ध्यास लागो तुझा मला. चुकीची चाल वाटली, शी थू, तुमचं आहे, थू तुमचंच आहे. गायकी करताना रंगमंचावर फुटी टाकताना काहीतरी जीवाला वाटलं पाहिजे. तुम्ही सिनियर कलाकार आहात, सिनियर कलाकार आहात, या रंगमंचाचा थुकून अपमान करता, ही काय कवाली आहे का? शक्तीतूर आहे, शक्तीतूरचा बास काय आहे? नंतर काय बोलतात बुवा, गवळणीची चाल मी काय हे गणाची चाल मी सांगितली तुम्हाला, गणाची चाल सांगितली, पण मग गवळणीची का लपवली? बाईनी गवळणीची चाल का लपवली माहिती का? गवळणीची चाल सांगितली का बाईनी? खरं बोलायचं, रेकॉर्ड असेल कॅमेरा दादा, गवळणीची चाल सांगितली बाईनी? नाही, नाही सांगितली. का नाही सांगितली? कारण त्या विषयावर तुम्ही मला चॅलेंज केलं होता, बुवा तुझं खरं असेल ना तर माझ्या या गवळणीला कटिंग मारून दाखव. बाई हे असे आहे ना, हे लपून छपून इकडे तिकडे पळवाटा काढत नाही. मी सांगितलं जर नव्हतं ना काय तर सरळ सरळ बोलायचा. नंतर बाई काय बोलायचं परत, बाई शक्तीतुराची आळवणी कशी असते, बुवा शक्तीतुराची आळवणी कशी असते? अरे मी नटेश्वराला नमन केले, नटेश्वराला विनंती केली, ज्या रंगदेवतेच्या या स्टेजवर उभा आहे त्याच रंगदेवतेला मी विनंती विनवणी केली, आणि तुम्ही म्हणता परत तुला बाई विनवणी कसं, बुवा विनवणी कशी असते काय? नंतर काय भेंडी असं नाही का बाई? अजून भेंडीवर किती दिवस पोट भरणार? तुम्ही सांगितलं, मी वारंवार सांगतोय परत परत, तुम्ही सिनियर गायक आहात, वेगवेगळं काय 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 नवीन द्या. माझे आज बार झाले ना, माझ्या पुढच्या बारीने तुम्हाला याचं काही मिळणार नाही, मी तुम्हाला आज सांगतो. तसं तुमचं नाही, एकच काय नाही का भेंडी. हा मग मला हे भेंडी बोललं, मला ह्यांच्या एक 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 मुकडा बस होता. मी बाई छोटीशी भाजीवाली, भेंडी गवार विकतेदारी. आता मी जर हे बोललो तरी काय बाई छोटीशी भाजीवाली आहे का? ही अशी भाजीवाली आहे. नंतर काय म्हणले बाई, उद्या दहीहंडी आहे, कांदा ठराव करणार, खाना हंडी फोडणार, कांदा दही दूध खाणार, मग होल कधी पाडणार? मी असं बोललो होल कधी पाडणार? बाई रेकॉर्ड आहे, तपासून बघा, रेकॉर्ड असेल तपासून बघा मी काय बोललोय. बाई तुम्ही सगळं सांगतात, मटकी फोडणार, हंडी फोडणार, दही खाणार. मग मी बाई बोललो जर सगळं सांगितलं मग तो बुवा बाई तुम्ही ठरावात चढलं का नाही सांगितलं, वर चढलं ते का नाही सांगितलं, हे मी बोललो. खोटं नाही बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
रेकॉर्ड असेल तर तपासून बघा, खोटं बोलणार नाही. नंतर काय बोलणार परत तो विषय काय नाही, मी काय विषय, तुझा प्रश्न हा ऐकून झाली खुशी, तुझा प्रश्न हा ऐकून झाली खुशी, मला गाढवा अग मला गाढवा मला गाढवा काग म्हणते म्हशी. मग आता खरं सांगा, जर गाडी बोललो असतो तर त्या गाडीचा अपमान झाला असता. कारण काय ह्या बाई आहेत त्या गाडीसाठी आहेत का? या म्हशीसारख्या आहेत म्हणून त्यांना म्हैस म्हणलो. परत बाई काय म्हणतात आणखी बघा, बाई तुम्ही काळजी करता, प्रत्येक शब्द तुमचा मगाशी म्हणत ना बाई मोहित बुवा लिहून घ्या. मी काय तुम्ही मग सांगता तुम्ही असं कुठं म्हणलो बोललो तुम्हाला की बाहेर समोर येऊन बसा, समोर येऊन बसा नाही बोललो मी, महेश बुवा बाहेर येऊन बसा आणि मी काय काय बोलते माझ्या बोलावर लक्ष ठेवा, खोटं बोलणार नाही. या गायकीशी बदलून ठेवतो, जर खोटं बोलत असेल, खोटं बोलून प्रेक्षकांचं मनोरंजन करणार नाही, जे खरं आहे तेच बोलणार. बाई काय बोलतात, सोलवतोय बोलवतोय बोलवतोय. माझ्या माझ्या गवळणीमध्ये हे शब्द होते, सोलवतोय बोलवतोय बोलवतोय. माझ्या गवळणीचे बोल काय होते, राधे ध्यान माझे तुझ्या बोलावर, तुला नाचवी मुरलीच्या तालावर, राधे ध्यान माझे तुझ्या बोलावर, तुला नाचवी मुरलीच्या तालावर, आज देना ग पप्पी तुझ्या गालावर, राधे देना ग पप्पी गोऱ्या गालावर. हे माझ्या गवळणीचे बोल होते. आणि बाई म्हणते काय सोलवतोय घोलवतोय काय बोलतोय, हे मी हे मी बोलतो काय खोटं खोटं सगळं बोलायचं. नंतर काय म्हणला, त्या काय माझ्या गवळणीला गवळणीला कटिंग मारले, कटिंग मारले माझ्या गवळणीला. काय म्हणत होत्या, या कृष्णाच्या कानाखाली पेटली. बाई आता या ठिकाणी सांगतो, जर तुमचा गुरु असेल गुरु असेल आदरणीय चंद्रकांत बुवा साळवी आहे, त्यांच्याकडनं एकांना अभ्यास करून घ्या. अखंड जो श्रीकृष्ण लीला आहे ती जर ऐकली तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही श्री राधेने श्रीकृष्णाच्या कानाखाली मारले हे जर जर ऐकण्याकडून निदर्शन आलं तर मी तुम्हाला मी सांगतो ना, हे आजच सोडून घे.
कटिंग कटिंग कशी मारायची? मी तुम्हाला जी तुम्ही चाल मारली कटिंगची, त्या चाली मी तुम्हाला कटिंग दिली आणि तुम्ही कुठला विषय नेला? या रागेत या कान्याच्या कानाखाली पेटवली. अरे काय हा, जरा देताना काहीतरी चांगलं द्यायचं. नंतर मग मी तो पण गायला माझा, अग कोणी तू सपनात येना आपल्या जुने जागेवर भेटना. मग मी त्या माझ्या त्या विषयपदामध्ये मी तुम्हाला विषय काय दिला होता की या गंगेला बोललो होतो मला गंगेचा विषय बोललो होतो ना, आणि नसेल तर ऐकून बघा, परत सांगतोय. मी गंगेचा विषय गायला होता. या गंगेला पवित्र स्थान शिवशंकराच्या जटामध्ये आहे आणि बाई ती जटा आहे ना, म्हणून तुम्ही त्यातून निर्मळपणे खाली वाहताय. तेजल, ते तेजल आहे ना, ते म्हणून निर्मळपणे खाली येते, ना तर तुमची वार्ताहर झाली असती सगळीकडे. हे शिवशंकराचे जटा आहे म्हणून तुम्ही आहात, लक्षात असू द्या. नंतर काय म्हणल्या बरोबर अजून? हा बाई, खरं खरं बोला तुम्ही शिका. काय म्हणलं तुम्ही? तुम्ही सिनियर सिनियर काय करणार? मी तुमच्या प्रश्नाचे विश्लेषण करताना हे प्रश्न पत्र वगैरे काय बाईने प्रश्न दिला? विराट राजाच्या नगरीमध्ये विराटेश्वर नावाचे मंदिर शिवमंदिर आहे, त्यांची उंची किती? तेथे एक वृक्ष आहे, त्या वृक्षाचे नाव काय, त्या वृक्षाचे महत्व काय? आणि बाई, मी जेव्हा हा उत्तर वाचत होतो तेव्हा मी हे सर्व माझे संगीतकारांना शांत राहून वाचत होतो. मग तेव्हा पण तुम्ही कानात काय गोळे घालून बसले काय? किती खोटं बोलायचं माणसांनी. तुम्ही शाहीर पेशामध्ये आहात, जर शाहिरांना विषय विषय भिडवायचं नसेल तर आपल्या दुसऱ्या बातम्या यायचे, दोन गाणी बोलायचे आणि जायचं ना. मी काय वाचलं होतं? विराट राजाच्या नगरीमध्ये विराटेश्वर नावाचं शिवमंदिर आहे, त्याची उंची बहात्तर फूट आहे आणि लांबी का सांगत नाही? मला ज्या ग्रंथामध्ये जो उल्लेख आहे त्या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे त्याची उंची बहात्तर फूट आहे आणि लांबी सेहेचाळीस फूट आहे. मग मी वृक्षाची उंची कधी बोललो? मी वृक्षाची उंची कधी बोललो? काही सांगायचं का रसिकांना? काही का मला या गोवाला काही कळतच नाही. मी नवीन आहे, मी ती सांगितलं परत सांगतो एकदा. नवीन जरी असलो तरी माझा गुरु पक्का आहे. माझ्या गुरुंनी शब्द शब्द मला अक्षर शिकवलेला आहे, लक्षात असू द्या. नंतर काय म्हणलं माहितीये का त्यांनी? नंतर मग एक विषय सोडला. काय खूप आता पोरांनो. बरं.
बस. आता माझ्या सगळ्या पूर्ण बारीचं विश्लेषण केल्यानंतर बाईने पहिला पद गायला. पहिला पद काय गायला? नाकवा बोटीनं फिरवाल काय. हा बरोबर, साहित्य बरोबर आहे. म्हणून काय म्हणते बाई, तुमच्या पदाची कठीण मी सांगितलं ना, प्रत्येक विषयाचं उत्तर देऊनच जाणार, असं जाणार नाही. म्हणून बाईच्या पदाची कठीण कशी येते बघा. घेता भाजीपाला पाहून गाजराला, घेता भाजीपाला पाहून गाजराला, त्याला तोंडात घेशील काय, त्याला तोंडात घेशील काय, अगं तेजल चव त्याची सांगशील काय, अगं तेजल चव त्याची सांगशील काय, घेता भाजी काय त्याची सांगशील काय, तेजल चव त्याची सांगशील काय. घेता भाजीपाला पाहून गाजराला, घेता भाजीपाला पाहून गाजराला, त्याला तोंडात घेशील काय, अगं तेजल चव त्याची सांगशील काय, तेजल चव त्याची सांगशील काय. हा नंतर बाईनी दुसरा विषय घेतला. काय बाई मला दुसऱ्या दुसऱ्या कठीण मारताना एक छोटासा तुम्हाला विषय देताना काय बोलला, चाल मारली जसा गुलाब बोलतो या, बरोबर ना, ही चाल मारली. म्हणून काय म्हणतो बघा त्या विषयाची कठीण बाई ऐका, तो बोल या वासनेच्या पायी हा आलाय गाईला. म्हणून काय म्हणतो बघा, सारे हसतात तुलाच कसं भोगल बेबाट, नवरा नसता तुझा घरी, सांग कुठं गेला ते झेंगाट, नवरा नसता तुझा घरी, सांग गेला ते झेंगाट, नवरा नसता तुझा घरी, सांग कुठं गेला ते झेंगाट, सारे हसतात तुलाच कसं भोगल बेबाट, नवरा नसता तुझा घरी, सांग कुठं गेला ते झेंगाट, नवरा नसता तुझा घरी, सांग कुठं केलास हेंगा तू. काय म्हणते बाई, ऐका विषय विषय हा मी असंच जाणार नाही. म्हणून काय म्हणतो बघा, दिसाया आहे बघा ही सारखी, कोण ही नाही, बाई नाही, बाई सारखी आहे नाही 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 चुकीचं बोलतोय. बाई वर बारीक मधी हा, पण मला विषय सांगायचा आहे सुईचा. मी सुईचा विषय काढतोय, लक्षात असू द्या. दिसाया आहे बघा ही सारखी, म्हणून तिच्यावर नजर बारकी, जेव्हा घालतोय त्या मी भोकात, जेव्हा घालतोय त्या मी भोकात, हिला ठोकाया लागतो झोकात, जेव्हा घालतोय त्या मी भोकात, हिला ठोकाया लागतो झोकात. जेव्हा हा बाई, तुम्ही ज्या ज्या विषय ज्या ज्या चाली दिलात ते ते विषय दिलात ते ते तुम्हाला मी परत दिले. मी सांगत होता मी शब्दाला शब्द देऊनच जाणार. म्हणून काय म्हणतो का, आता मी तुम्हाला माझे देतो, माझ्या दुसऱ्या बारीचे विषय देतोय, कधी कधी आपली भेट होईल तेव्हा मला तुम्ही उत्तर द्या. म्हणून मला काय माहिती बघा, बागेमध्ये मी गेलो तो काल, सारा पाहिला प्रकार घडताना, अहो बागेमध्ये मी गेलो तो काल, सारा पाहिला प्रकार घडताना, मग ते जलवरती उडताना. काय माहिती बघा, मी चुकीचं बोलणार नाही. मी काल बागेत गेलो होतो, माझं माझं विशेष वरती मला आहे, म्हणून काय माहिती बघा, मग ते जलवरती उडताना, खाली थेंब थेंब पाणी पडताना, मग ते जलवरती उडताना, खाली थेंब थेंब पाणी पडताना.
हॅलो, श्रिया सचिन दवंगे यांच्याकडून या आता जी कटिंग मागितली त्या कटिंगसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेले आहे. मंडळ आपला आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे बाई, तुम्ही मला मगाशी तुमच्या आपल्या लेटेस्टच्या हातामध्ये एक चाल दिली, कुठली नाही का, रेकॉर्ड ब्रेकअप केला आहे त्याने. तसंच आता युट्यूबवर सर्वात जास्त व्हायरल गाणं आहे. कोणतं गाणं व्हायरल माहिती आहे का रसिको? सांभाळले गजरल पाय ग साई दादा, आहा, सांभाळले गजरल पाय ग, वय तुझं डोक्यात हाय ग, ऐकून घे जायला लग्नाच्या पायला घोटाळा करायचा नाही ग, ऐकून घे जायला लग्नाच्या पायला घोटाळा करायचा नाही ग. आणि म्हणून मी मगाशी तिकडनं येत असताना मी कार्यक्रमाला येत होतो रूमवरून, तेव्हा मला या विषयाचे एक विषय सुचला आणि त्याच्यासाठी मी कविता लिहिली. बाई आहे ना, मेकअप बिकअप घेऊन झकासपणी करून येतात, झकास, पण तो मागं गुचडा बांधतात ना, त्याच्यामध्ये फूल त्याला काय अडकवत नाही. म्हणून मग मला सुचलं ते तुमच्या समोर सादर करणार आहे, लक्ष असू द्या. चालतीच आहे. माझ्याकडे आहे बघ एवढा, आहा, माझ्याकडे आहे बघ एवढा, तुझ्या बोच्यात घालू का एवढा. काय म्हणायचं बघा बाई, मी आता सांगितलं येत असताना मी विचार करत होतो की बाईंना काहीतरी नवीन द्यायला पाहिजे, म्हणून हे आहे. तुम्ही मेकअप एवढा भारी की मला हा विषय म्हणून म्हणायचं दादा, समी दादा, माझ्याकडे आहे बघ एवढा, तुझ्या बोच्यात घालू का एवढा, अगं तू तेजल तुला घ्यावाच लागल, तुझ्या बोच्यात घालून एवढा, अगं तू तेजल घ्यावाच लागल, बोच्यात घालून एवढा.
हॅलो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय शाही शक्ती तुरा माया ब्रह्म आणि श्रीकृष्ण आणि राधा या विषयावर तुमचं मनोरंजन आम्ही करत असतो. आणि हे मनोरंजन करत असताना आमच्याकडून चूक भूल होऊन कोणते जर तुम्हाला विषय खटकला गेले असेल तर जे काही चुकीचं असेल, माझे मी जे काही चुकीचं गायले असेल तेजल मॅडम माझ्या पद्धतीने मी माझा कार्यक्रम केला, त्यात काही मनावर घेण्यासारखं असेल तर मला तुम्ही नंतर काय ते सांगा, मी त्यात सुधारणा करेल, त्यामुळे तुम्ही मला सिनियर कलावंत आहात म्हणून. तर आता हा जो अत्याचार सुरू आहे माझा माझा आता परवा हा जो अत्याचार झाला आपला बदलापूर या बदलापूर या ठिकाणी जो अत्याचार झाला त्या चिमुरड्यांसाठी मला दोन शब्द मंडळाच्या परवानगीने मी हे दोन शब्द गातो आणि नंतर आपण बारीची सांगता करू. काय म्हणतो बघा, चाल काय घेतलं करता. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. आणि म्हणून त्या माझ्या दोन छोट्या चिमुरड्या त्यांच्यावर जो अत्याचार झाला त्या अत्याचारावर मी हे छोटंसं एक कडव्याचं गीत गाणार आहे. आणि नंतर तेजल मॅडम आपण आरतीसाठी यायचं आहे. आणि म्हणून काय म्हणतो बघा, वासनांचा हा भ्याड बकासुर बळी घेतो नसताना कसूर, लेक गेली बघा शाळेला, लेक गेली बघा शाळेला, कोण काळ तिचा आयला, सातवाडावर बघा तिच्यावर, तिला नव्हता कोणाचा आधार, हा वासनांचा प्यार हा बकासुर, बळी बळी घेतो नसताना कसूर, वासनांचा एक गेली बघा काळे लावता काळ तिचा आळे, कसा डाव बघा तिच्यावर, तिला नव्हता कोणाचा धार. तिला नव्हता कोणाचा वासनाचा अव्याड बकासूर, बळी गेला नसताना कसूर. हॅलो, कोणाचं आहे ना? हा, या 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 तेजल मॅडम.